अंबरनाथ भाजपमध्ये सुरू असलेल्या पक्षप्रवेशामुळे राजकीय घडामोडींना आता वेग आला आहे. अनेक स्थानिक नेते, समाजसेवक, युवा आणि महिला मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने संघटन बांधणी, थेट जनसंपर्क आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून आपली ताकद वाढवण्याचं मिशन हाती घेतलंय. या पार्श्वभूमीवर रविवारी अंबरनाथ पश्चिमेतील जावसई गावातील नागरिकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील आणि अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच प्रभाग क्रमांक एक मधील माजी नगरसेवक वसंत पाटील, नगरसेविका वंदनाताई पाटील आणि जितू पाटील यांच्या प्रयत्नातून गावातील समाजसेवक संजय राम यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. संजय राम यांच्या नेतृत्वाखाली महेश शेट्टे, मयूर म्हस्कर, अजय दुर्गे, संजय यादव, राहुल यादव आणि विशाल जाधव तसेच महिला आणि मोठ्या प्रमाणात युवा वर्गानेही भाजपमध्ये प्रवेश करून पक्षाच्या कार्यात सक्रिय सहभाग नोंदवला. या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात भाजपाची ताकद आणखी भक्कम झाली. वारंवार होणारे हे नवे पक्षप्रवेश हे पक्षाच्या वाढत्या प्रभावाचं आणि दृढ होत चाललेल्या जनाधाराचं स्पष्ट प्रतीक ठरत आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.
भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व म- नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातून भारतीय जनता पार्टीचा जे आता कार्य चालू आहे भारतात पूर्ण, ते बघून मी खूप मोहित झालो आणि आता भार भारतीय जनता पक्षात मी प्रवेश करतो आणि माझ्या प्रवेशाने बा पूर्ण जावसई किंवा वार्ड क्रमांक एक यांना खूप लाभ होईल.
<clears throat> खरंच हे विशेष या ठिकाणी अंबरनाथ शहराकरता पाहायला मिळतं आपल्याला की ते पुढारी सोडा, परंतु जनसामान्यांमध्ये देखील भारतीय जनता पार्टीकडनं एक खूप मोठी अपेक्षा त्या ठिकाणी आणि त्या अपेक्षालाच पाहता भारतीय जनता पार्टीमध्ये या संपूर्ण शहरात खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहेत. आणि आज देखील या स्वानंद हॉल सभागृहामध्ये आमचे जे माझे मित्र आहेत श्याम संजय राम, आज त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश झाला. आपण पाहू शकता त्यांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर जनसामान्य जनसागराचा या ठिकाणी प्रवेश झाला आहे. अर्थातच त्यांच्या प्रवेशाच्या माध्यमातून खूप चांगलं फळ त्या ठिकाणी आम्हाला जावसई फुलेनगर नाहीच तर संपूर्ण पश्चिमला त्या ठिकाणी त्यांचं लाभणार आहे. आणि खरंच त्यांच्या प्रवेशाकरता ज्यांनी संपूर्ण मेहनत घेतली किंवा ज्यांना खूप त्यांनी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आमचे भाऊ असतील किंवा आमच्या पाटीलताई असतील, आमचे जितू भाऊ असतील किंवा राजेंद्र भाऊ असतील, मी सर्वांनाच धन्यवाद देतो की पक्ष वाढवण्याकरता ही मंडळी सातत्याने त्या ठिकाणी राबते आणि ज ज पंतप्रधान नरेंद्र मोदींचे विचार हे जनसामान्यांपर्यंत नेण्याकरता, तळागाळापर्यंत त्यांचा विकास करण्याकरता ही त्या ठिकाणी कायम कटिबद्ध आहे. खरंच हे असे सर्व सहकार्य लाभले, मी आपल्याला त्या ठिकाणी खरंच म्हणजे भाग्यशालीच समजतो त्या ठिकाणी. आज आपण पाहू शकता की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन हजार चौदाला त्या ठिकाणी भारतात प भारताचं पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी विराजमान झाले. आज प्रत्येक भारतीयाला त्या ठिकाणी लक्षात आहे की दोन हजार चौदाच्या पूर्वीचा भारत आणि आज आपण पाहतोय तो एक स्वावलंबी, एक स्वाभिमानी, एक दोन हजार चोवीसचा पंचवीसचा भारत. हे सर्व काही तरुण पिढी तरुण पिढीला त्या ठिकाणी पाहत आहे की ज्या गोष्टी आमच्या आईवडिलांच्या काळात ज्या अपेक्षित होत्या पण त्या काही काँग्रेसच्या काळात झाल्या नाही, परंतु त्या सर्व गोष्टींना आता भीक न घालता की त्या गोष्टींना एक परिवर्तन घडवण्याच्या हेतूने आज संपूर्ण भारतातलाच तरुण त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला पहिली पसंती त्या ठिकाणी देत आहे. जेव्हा तरुणाला त्या ठिकाणी राजकारणाचा विषय किंवा समाज कल्याणाचा विषय येतो तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्येच प्रवेश करणं हे त्याच्याकडे सर्वात पहिलं आणि एक उत्तम उप ऑप्शन त्याला त्या ठिकाणी भेटतो.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.